नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. गणेशोत्सव विशेष कार्यक्रमामध्ये दर्शकांचे स्वागत आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी निमित्त संपूर्ण भारत देशातच नव्हे तर परदेशातही या तिथी दिवशी पारंपरिक गणेशोत्सव सण साजरा केला जात आहे. पुणे, मुंबई अशा मोठमोठ्या शहरांमध्ये गणेशोत्सव मंडळांची जय्यत तयारी तसेच गणेश आगमन व विविध कार्यक्रमांचे आयोजन पाहायला मिळत आहे. अशातच पुरंदर तालुक्यातील मांडकी या गावातील ज्योतिर्लिंग युवा प्रतिष्ठान मांडकी या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अतिशय उत्साहात गणेश प्रतिमेचे प्रतिष्ठापना संपन्न केला. दरवर्षी ज्योतिर्लिंग युवा प्रतिष्ठान हे मंडळ विविध सामाजिक उपक्रमांद्वारे व पारंपरिक उत्सव साजरा करत असतात. मंडळातील युवा कार्यकर्ते प्रतीक जगताप, विशाल जगताप, प्रमोद जगताप, पार्थ जगताप, अभिषेक गायकवाड, ओमकार जगताप, चेतन जगताप, युवराज जगताप, हर्षवर्धन जगताप, जयदीप जगताप हे ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय आनंदाने विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करून दरवर्षी गणेशोत्सव साजरा करीत असतात. या गणेशोत्सव कार्यक्रमामध्ये महिलांचाही मोठा सहभाग दिसून येतो.